सर्वांना नमस्कार. सर्वांसाठी ही एक अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे की श्रीमद भगवद्गीता आणि त्या भगवद्गीतेचे लिहिलेले हस्तलिखिते यांना जागतिक वारसा यादीत नुकतंच समाविष्ट करण्यात आलेलं आहे. जॉर्ज ब्रू या विद्वानाने अठराशे पंच्याहत्तर आणि शहात्तर या वर्षात भगवद्गीतेची तीन हस्तलिखिते काश्मीरमधून मिळवली होती आणि सर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांनी अठराशे त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी या वर्षात दिल्लीहून दोन हस्तलिखिते विकत घेतलेली होती. आता या हस्तलिखितांचा संस्कृत भाषेमधला मजकूर हा शारदा लिपीत लिहिलेला आहे आणि भगवद्गीतेवरील निरनिराळ्या प्राचीन टीका या पाच हस्तलिखितांमध्ये आढळतात. त्यामुळे हा वारसा जागतिक महत्त्वाचा असल्याकारणाने युनेस्कोने त्यांना जागतिक वार वारसा यादीत समाविष्ट करून त्याबद्दल जाहीर केलेलं आहे की त्याला वारसा यादीत आम्ही समाविष्ट करतोय म्हणून. आता भगवद्गीता आणि त्यांची ही हस्तलिखिते म्हणजे अठराशे पंच्याहत्तर आणि आता आपण दोन हजार पंचवीस या वर्षात आहोत, ही अत्यंत दुर्मिळ अशी हस्तलिखिते आहेत आणि ती जतन करण्याचं काम ही संस्था करत आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून अनेक दुर्मिळ हस्तलिखितांचं जतन संवर्धन, त्यांचं स्कॅनिंग असेल ते केलं जात आहे. आता याबद्दल आपण सर्वांनी संस्थेचं कौतुक करायला हवं आणि सनातन धर्माला मानणारे, हिंदू धर्माला मानणारे आणि जगाला ज्या श्रीमद भगवद्गीतेने ज्ञानामृत दिलं, जगण्याचं सार सांगितलं, त्या संपूर्ण जगाने सुद्धा श्रीमद भगवद्गीतेप्रती कृतज्ञता व्यक्त करायला हरकत नाही. आणि या हस्तलिखितांचा समावेश जागतिक वारसा दिनाच्या दिनाचं औचित्य साधून करण्यात आलेलं आहे, ही सुद्धा अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आता ह्या संस्थेमध्ये युनेस्कोच्या ज्या जागतिक वारसा नोंदीमध्ये समाविष्ट असलेल्या चौदा दुर्मिळ गोष्टींमध्ये भांडारकर संस्थेतील ह्या संग्रहातील पाच हस्तलिखितांचा अंतर्भाव आहे आणि याच्यामध्ये विविध हस्तलिखित, त्यासोबत नाट्यशास्त्राचे काही दुर्मिळ हस्तलिखितेसुद्धा समाविष्ट आहेत आणि ह्या गोष्टींना आपण निश्चित जेव्हा स्वतः संस्थेमध्ये जाऊन पाहू आणि आपल्या डोळ्यांनी खात्री करून घेऊ तेव्हा ह्या हस्तलिखितांच्या काही शे वर्षापूर्वी झालेल्या कामाबद्दल आपल्या मनात गौरवभाव दाटून येईल आणि त्याचबद्दल अभिमानही वाटेल की अशा आपण समृद्ध वारशाचे, समृद्ध प्रथा परंपरांचे पाईक आहोत आणि आपल्या मनातसुद्धा हा भाव येईल की आपण यांचं जतन संवर्धन करण्यासाठी किंवा अभ्यास करण्यासाठी आपणसुद्धा पात्र ठरण्याची पराकाष्ठा करायला काही हरकत नाही. आता संस्थेमध्ये काय उपलब्ध आहे हे मी थोडक्यात सांगतो. तिथे दोन हजार वर्षापूर्वी रचलेल्या भरतमुनींच्या नाट्यशास्त्र या ग्रंथाचे एक हस्तलिखित, भगवद्गीतेची काश्मीरी शारदा लिपीतील पाच हस्तलि हस्तलिखिते, तसेच भगवद्गीता आणि नाट्यशास्त्र या हस्तलिखितांची आत्ता जी मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये नोंद झालेली आहे त्याबद्दलची माहितीसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता भांडारकर संस्थेमध्ये ऋग्वेदाच्या हस्तलिखित पोथीला युनेस्कोने दोन दशकापूर्वीच जागतिक वारसा म्हणून मान्यता दिली होती. म्हणजे ऋग्वेदाची जी हस्तलिखित पोथी आहे त्याला. आता ऋग्वेद सहृदया लोकलोचन हा जो अभिनव गुप्ताचा काव्यशास्त्रावरील प्राचीन ग्रंथ आहे, तसेच पंचतंत्र हे भांडारकर संस्थेमधील तीन महत्त्वाचे हस्तलिखित आहे. त्यांचाही यापूर्वीच युनेस्कोच्या जागतिक वा वा यादीत समावेश झालेला आहे. त्यामुळे जागतिक यादीत समावेश झालेल्या हस्तलिखितांची संख्या चौदा असली चौदा जरी असली तरी चौदा जरी असली तरी त्यातील पाच दुर्मिळ हस्तलिखिते ही भांडारकर संस्थेच्या संग्रहात उपलब्ध आहेत आणि त्याबद्दल आपण सगळेच स्वतःला गौरवान्वित असल्याचे अनुभवत आहोत असं म्हणायला काही हरकत नाही. आपला सनातन धर्माचा वारसा वसा हा पुरातन प्राचीन आहे. तो वसा आजपर्यंत सुपुत्रांनी व्यवस्थित वाहून आणलेला आहे आणि तो वसा, तो वारसा घेऊन नव्या पिढीला पुढे जायचा आहे. त्यामुळे याचं जतन, सं संवर्धन, संरक्षण होणं अत्यंत गरजेचं आहे. श्री भगवानुवाच या अशा सुरुवात अशा दोन शब्दांनी श्रीमद भगवद्गीतेची सुरुवात होते आणि करिष्ये वचनम तव असं म्हणून अर्जुन श्रीकृष्णाला वचन देतो की मी जे तू जे सांगितलं ते ते वचन मी पाळेल, तुझ्या वचनांचं पालन करेल. करिष्ये तव वचनम म्हणजे तुझ्या वचनांचं मी पालन करेल असं म्हणजे त्याच्या मनातील सगळे ज्या शंका कुशंका धुसरत आहे ते निघून जाते आणि तो युद्धाला तयार होतो, तत्पर होतो आणि तुझं वचन पाळीन असं म्हणतो.
अशा संपूर्ण अठरा अध्यायांचं संमेलन श्रीमद भगवद्गीतेत भगवंतांनी गायली आहे ती कुरुक्षेत्रावर, त्यामुळे तिचं मोल अलौकिक आहे, असाधारण, अपरंपार आहे. आणि ह्या गीतेचं सार वाचून अनेक जागतिक तत्त्वज्ञ प्रफुल्लित झालेले आहेत. त्यांना जगाचं तत्त्वज्ञान गीतेमध्ये सापडून त्यांना त्यांची कुंठित अवस्था किंवा एका ठिकाणी रखडल्याची की आता मला काही सुचत नाही, मी जगातलं सगळं तत्त्वज्ञान प्राप्त केलं, अभ्यास केला, पण मी कुठंतरी थांबलो, आता मला पुढचे मार्ग दिसत नाही, त्या ठिकाणी त्यांना भगवद्गीता सापडली आणि त्यांना काहीतरी वेगळं गवसल्याचा, आणि हे तर अना हे तर अनंत असं तत्त्वज्ञान आहे. हे तत्त्वज्ञान अंतरिक्षात तत्त्वज्ञानाच्या पुढं जाणारं तत्त्वज्ञान आहे आणि माणसाच्या जीवनाला यथायोग्य मार्गदर्शन प्रदान करून जीवाची शिवाशी भेट घालून देणारं आणि कृतीप्रवण, शास्त्रप्रवण आणि संघर्षप्रवण करणारं हे जे तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान म्हणजे एक प्रकारे गीता मातेचं अमृत आहे. जो प्राशन करेल तो जगाला ज्ञान देण्यासाठी, जगाचा उद्धार करण्यासाठी प्रवृत्त झाला आहे आणि तत्पर झाला आहे आणि प्रेरणादायी झाला आहे. असं झाल्याशिवाय राहणार नाही. असं हे गीतेचं तत्त्वज्ञान आहे. त्यांना जागतिक यादीमध्ये त्याचा वारसा स्थळ म्हणून किंवा वारसा यादीत त्याचा समावेश झाला आहे, त्याच्याबद्दल आपण आनंद प्रकट करूया आणि सगळ्यांना या आनंदात सहभागी करून घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला चॅनल असेल, आपलं इंस्टाग्रामवरील अकाउंट असेल, आपले रील्स असतील, त्या रील्स व्हिडिओंना लाईक शेअर करायला, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद.